नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं महाराष्ट्रवाणी बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. सकल हिंदू समाजाचा परभणीत विराट मोर्चा, घुसखोर मुक्त महाराष्ट्र चळवळ उभारणार सुदर्शन चव्हाणके आणि सुरपिंपरी शाळेत विद्यार्थ्यांनी तयार केल्या आकर्षक राख्या. आता पाहू बातम्या सविस्तरपणे. बांगलादेशातील सत्तांतरानंतर तेथील हिंदू समाजावर होणाऱ्या हल्ल्यासह अत्याचाराच्या निषेधार्थ सकल हिंदू समाजाच्या वतीनं परभणीत रविवारी सकाळी अकरा वाजता शनिवार बाजार मैदान येथून मोठ्या संख्येनं दुपारी मूक मोर्चा काढण्यात आला. हा मोर्चा शहरातील मुख्य रस्त्यावरून विसावा कॉर्नर येथे पोहोचल्यावर या मोर्चाचं सभेमध्ये रूपांतर झालं. मोर्चामध्ये वंदे मातरम, भारत माता की जय, जय श्रीराम, जय शिवराय यासारख्या घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. या मोर्चामध्ये सकल हिंदू बांधव, महंत, व्यापारी, महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. भारतात गेल्या अनेक वर्षापासून लाखो बांगलादेशीयासह इतर घुसखोर राहत आहेत. सरकारने कायदा करून त्यांना तात्काळ हकलावे, अन्यथा येत्या सप्टेंबर महिन्यात घुसखोर मुक्त महाराष्ट्र चळवळ राबविण्यात येईल, अशी घोषणा अठरा ऑगस्ट रोजी सुदर्शन टी व्ही चॅनलचे संपादक सुरेश चव्हाणके यांनी परभणीत झालेल्या विराट मूक मोर्चाला संबोधताना केलं. सकल हिंदू समाजाच्या वतीनं परभणीत विराट मोर्चा काढण्यात आला. यावेळी ते बोलत होते. पुढे बोलताना ते म्हणाले, महाराष्ट्रासह अन्य राज्यात परदेशी नागरिकांची प्रचंड घुसखोरी झाली आहे. बांगलादेशीय घुसखोर ही या देशाला लागलेली कीड आहे. आज या घुसखोरामुळे प्रत्येक राज्यात अनेक प्रश्न चिघळले जात आहेत. आज महाराष्ट्रात सुद्धा प्रत्येक जिल्ह्यापर्यंत हे घुसखोर सहकुटुंब पोहोचले आहेत. त्यामुळं महाराष्ट्रामध्ये पुढील काळामध्ये घुसखोर मुक्त महाराष्ट्र चळवळ उभारणं हे काळाची गरज आहे, असेही ते म्हणाले. यावेळी हरिश्चंद्र स्वामी आणि भारतीनंद सरस्वती स्वामी तसेच ॲडव्होकेट सतीश देशमुख, आयोजक शंकर देशमुख, उमेश कुलकर्णी आणि हिंदुस्थान शिवप्रतिष्ठान सामाजिक संघटनेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सुरपिंपरी येथील इयत्ता पहिली ते आठवीच्या विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी आकर्षक अशा राख्या बनवल्या. सदरील राख्यांचं प्रदर्शन शाळेतील एका हॉलमध्ये भरविण्यात आलं होतं. या प्रदर्शनाचं उद्घाटन जिल्हा परिषदेचे माजी सदस्य बाळासाहेब रेंगे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष प्रदीप गाडेकर तसेच वाशिम येथील शिक्षणाधिकारी विठ्ठल भुसारे आदी उपस्थित होते. गावातील ज्येष्ठ नागरिक यांनी पालकांनी राखी प्रदर्शनाची पाहणी करून विद्यार्थ्यांचं कौतुक केलं. यावेळी मुख्याध्यापक दिलीप पिरेंगे यांच्यासह आदर्श शिक्षिका श्रीमती पल्लवी खेडकर, शाळेतील शिक्षक यादव, बलखंडे, बच्चेवार, तिखे, इखे, कांबळे, गायकवाड यांनी विद्यार्थ्यांचं कौतुक केलं. या होत्या आजच्या ठळक घडामोडी. आपल्या जिल्ह्यातील अपडेट पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.